तर मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी विचारलं की ग्रामसेवक भरती आहे, आरोग्यसेवक भरती आहे, तसेच ZPशी संबंधित ज्या काही भरती आहेत त्या कधी होणार आहेत, त्याचं वेळापत्रक कधी येणार आहे. तर मित्रांनो, आताच माहिती मिळाल्यानुसार आपण बघतो की पुढील आठवड्यामध्ये याचं वेळापत्रक येण्याची दाट शक्यता आहे. तर बरेचसे विद्यार्थी मित्र आहेत त्यांना असं वाटते की आचारसंहिता समोर आहे, आपण बघतो तर आचारसंहितेमध्ये पेपर होणार नाही, तर हा गैरसमज आहे. हा गैरसमज जेवढ्या लवकर दूर होईल तेवढं चांगलं, कारण आचारसंहितेमध्ये सुद्धा पेपर झालेले आहेत आपण बघतो. तर एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो की परीक्षेचं वेळापत्रक कधीही येऊ शकते आणि परीक्षा कधीही होऊ शकते, म्हणून तुम्ही तयारीत असणं गरजेचं आहे. तर आपल्या चॅनलवर आपण ग्रामसेवक भरतीशी रिलेटेड एक प्लेलिस्ट चालवली आहे आणि त्याच्या लिंक जे आहेत ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील आणि हे जे लेक्चर आहे ते सर्वांसाठी फ्री आहेत, मोफत आहेत. तर मित्रांनो, एक्झाम कधीसुद्धा हो, म्हणजे आज हो उद्या हो, कधीही वेळापत्रक घेऊ, तुम्ही एक्झामसाठी तयार असलं पाहिजे. त्यासाठीच माझ्याकडून एक छोटासा प्रयत्न म्हणून अभ्यासक्रमानुसार IBPSने जो अभ्यासक्रम दिलेला आहे त्यानुसार काही लेक्चर बनवण्यात आलेले आहे आणि ते लेक्चर मी सर्वांसाठी फ्री केलेले आहे. कारण IBPS कुठल्या प्रकारे प्रश्न विचारेल किंवा कसे प्रश्न पडतील हे सांगता येत नाही. मग आपण काय केलं, सिलेबस आणि कन्सेप्टनुसार काही गोष्टी क्लिअर करण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून तुम्हाला लॉजिक आणि लावून प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचता येईल. बऱ्याचशा चॅनलवर संभाव्य प्रश्नपत्रिका टाकल्या गेल्या असतील, परंतु मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, आपण मागचे जे IBPSचे पेपर बघितले त्या पेपरमध्ये कुठल्याही प्रकारे जे PYQ आहे त्या बेस प्रश्न विचारले नाहीत, पण मात्र आपण सिलेबसनुसार जर कव्हर केलेल्या गोष्टी आहेत त्यानुसार तुमच्या कन्सेप्ट नक्कीच क्लिअर होतील आणि प्रश्नाच्या उत्तरापर्यंत तुम्ही नक्कीच पोहोचू शकाल किंवा काहीतरी क्लिअरिटी तुम्हाला येईल. तर त्यानुसार MPSCच्या धर्तीवर हे सगळे लेक्चर करण्यात आलेले आहेत, तेही साध्या सोप्या भाषेमध्ये सगळ्या गोष्टी समजून सांगण्यात आलेल्या आहे. आणि तुम्हाला जर नक्की या गोष्टी जर बघायच्या असतील तर तुम्ही प्लेलिस्ट नक्कीच बघू शकता आणि अदरवाईज तुमच्यामध्ये काही संभ्रम असेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आणि मित्रांनो, या जर सिरीजचा, या जर लेक्चरचा तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर लिंक जे आहे ते कमेंटमध्ये आहे, कमेंटमध्ये जा, तिथे टच करा, तुम्हाला भरपूर प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्लेलिस्टसुद्धा या चॅनलवर मिळतील. तर नक्की ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या सर्वांसाठी मोफत आहेत, तर या सगळ्या संधीचा फायदा घ्या. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, लेक्चर जर आवडले असतील तरच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, आणि अदरवाईज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नाही केलं तरीसुद्धा चालेल. तर भेटूया मित्रांनो अशाच अपडेटेड माहितीसह, नवनवीन गोष्टींसह पुढील भागामध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे आभार.